फॅन बंद केला. ये.
अरे बापरे, जाऊन फिरते माझी.
बॅग पा तिची बॅग.
अरे बापरे, कोणती बॅग आहे तुझ्या?
पाठीवरची आपण मागे घेतली होती.
हा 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 हा.
तिला आता सवय लावायची आहे, तिचा डबा वगैरे ती पकडेल आता, असं नाही का?
हो हो हो.
स्विच छान घातला.
हे ना काय म्हणतात आबा गब्बू?
गब्बू ना मग गब्बू म्हणते.
थांब थांब थांब.
बस बस वर बस. अरे काऊन चिपक चिपक करून राहिली तू मम्माला?
ठीक आहे, कशी चालली जाते
हो चालते जाईल ना, असं काही नाही.
अगं नाही जा.
तो हे
कोण शांत आहे का?
हो ना.
थोडे थोडे उंदरासारखे दिसत आहे, कुरतडल्यासारखे. ते कैची नव्हती बरोबर.
कैची नव्हती बरोबर. बस इथे बस.
का बरं इतकी शांत आहे तू?
बस बस.
तू आबा आबा करत होती ना?
नाही तर थोडं जोरातच तर ओरडते.
हो ना.
तिला म्हणजे असं वाटत आहे का हे निघून जाईन का तुम्ही कपडे घालून जाईन चालले.
कपडे बिपडे घाला. अगं तर तूही छान छान कपडे घालून आहे, तुला नाही सोडणार आहे.
मला इथं ठेवून देईन नाही चालले जाईन असं काही तिच्या मनात असं.
<laughs>
हो ना ग? काल कुठे गेलं होतं का आम्ही?
तू जाणार आहे का बाहेर? त्या दिवशी म्हटलं मी आजी आली का छाया आजी, टुटू आजी आली म्हणे.
कुठे जाते तू?
हो
अच्छा, ढोई हो का?
टू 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 आजी.
हो टुटू आजी, मामा आबा, मामा आबा आजी आजी टुटू आजी.
हो का? हो का?
बरोबर म्हटलं खूप मेमोरी आहे म्हटलं हिची.
हो? हो, हिला सकाळी दिला
हो हो हो
मामा आबा म्हणे ना, मामा आबा म्हणजे मामा आबाजी एक आजी टुटू आजी
होता. हो का? आजोबा. अच्छा, काय
हो हो, दोन आजी होत्या, एक मामा.
आली.
बरोबर आहे.
तिला
सकाळी 7 वाजता ड्रायफ्रूटचा डब्बा दिला ना, आता तिच्या लक्षात आलं, तो डब्बा दे मला तिथून काढून.
हो नितीन तो थार.
हो हो. आणि ते जिम मध्ये सगळ्यांना वाटते, सगळ्या भैया
आईने तिकडचे डब्बे लपवले होते ना.
कुठे त्याच्या
लोकांना हो तिथे.
जिम मध्ये ग.
भंडाऱ्याला
नाही नाही, इथे नाही का आपण सकाळी आज घेऊन गेलो होतो ना
जिमला घेऊन जातो ना.
कुठे?
जिम मध्ये,
हा, जिम मध्ये हा.
हा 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 हा.
तिथे मस्त आपला डब्बा उघडते, तिला म्हणते मग दे ना ग मला, सगळ्यांना वाटते.
तो तिथं मग हिच्या बॅग मधला.
जिम मध्ये
हो हो, ही खात
हो हो,
हो
राहते ना
ड्रायफ्रुट्स राहते तिच्या बॅग.
हा हा हो हो खाता खा लागते तिथे ड्रायफ्रूट.
ड्रायफ्रुट्स, तर वाटते सगळ्यांना.
सगळ्यांना देते.
हो का? हा.
सगळ्यांना देते, हा.
तिचं असं नाही आहे की माझं माझं आहे म्हणून, ते देऊन देते सगळ्यांना असं.
नाही
आता खा म्हणते आम्हाला ते.
शेअरिंग शेअरिंग ना.
हो, खा म्हणते.
हो.
हो खाल्लं का बेटा? आजही दिलं होतं का सकाळी?
खेळते, तिचंही थोडं चेंज.
एक एक मशीनवर जाऊन बसून देते.
बेटा स्कूलमध्ये जाशील का तू?
बटरफ्लाय काय बटरफ्लाय?
अशी बॅग घेऊन जाशील का स्कूलमध्ये?
राहू दे, राहू दे, राहू दे. अशी उघडता आली पाहिजे तुला, याचा डब्बा काढता आला पाहिजे.
हो हा हा
हे घे.
नाही.
नको.
नाही नाही. हा, मी नाही करत बाय तुझा.
लाड करा पहिले.
हगी कर. हा.
किशी कर, किशी कर. हा. आता माईला दे. हा, गली कर माईला, माईला गली हक कर.
गली गली हगी.
हा, व्हेरी गुड.
Very good.
हा, या म्हण आता.
हो या. तू जाऊन ये ना बेटा, या ना, जाऊन ये ना.
बाय.
पिशवी करणार आहे का?
नाही नाही, राहू दे ना, कारमध्ये
येते म्हणा मी. राहू दे असंच दे.
ते गाडीत ठेवतो गाडीत.
झालं तरी चालतं.
तिला नको दे.
दे मग. आ,
तिला नाही द्यायची आजी.
अरे दोन्ही हात टाक ना.
चला
पाय पाय घ्या ना.
या म्हणा. हा.
अरे पटर पटर सुन दे, मी बघत दे. हो हो.
Welcome. हो ते welcome.
याच्याजवळ धावून जाते आजी आजी.
हो का? झाली
हो,
हो का?
की.
गेली ते गोव्याला.
गोव्याला गेली आता.
अच्छा.
हो गेली आजी आजी.
हवा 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 म्हणते हवा.
आजी गेली, गोवाला गेली म्हणते. तू नाही बघितलं का जियाना? गोवा नाही बघितलं नाही? ठीक आहे,
नाही आई, ते बाहेर गेलं फिरायला.
बाय करून दे. चल.
अरे बापरे,
हो, येते येते, तू येशील.
आवाज फोन तर बघ जरा.
चला या.
आ बघ.
या.
बाई, ही मुलगी छप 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 वाटलं काही दिवसांनंतर राहायला येऊ आपण.
नक्की रिलॅक्स, खूप खूप रिलॅक्स राहू मग आपण.
रिलॅक्स पण आणि कसं असं म्हणजे बोललं, हा, त्यांनाही बोलायला वगैरे नाही होत ना.
चेंज मी करतो पण. चल. येस.
हिच्यामुळे तेही थोडंसं त्यांनाही बरं वाटतं. निघलं बाहेर. चल ए चल ए चल.
बाय करून दे.
काय काय
<laughs>
लव you म्हणून दे, लव you म्हणून दे ना.
या म्हणा.
Thank you.
बघा किती सुंदर टॅगलाईन आहे, मी इथे कचरा टाकतो, मी मूर्ख आहे. इंडियामध्ये मस्त आहे या गोष्टी सगळ्या.
छान लिहिलं पण ते. हा हा, बोल बोल, तू बोल. नाही बाळा, असं नाही करायचं, बॅड मॅनर्स आहेत ते.
कोण करतं असं?
हा मग पण नाही करायचं ना, तुला कोणी शिकवलं?
असं नाही करू. मी इथे कचरा टाकतो, मी मूर्ख आहे. वा वा, कोणी टाकणारच नाही आयुष्यात.
आणि पूर्ण क्लीन आहे ते.
क्लीन आहे. नाईस.
येस, तर आईबाबांची भेट झाली आणि खरंच खूप दिवसानंतर भेटून खरंच छान वाटलं. म्हणजे भेट होत राहते आमची, पण अशीच 5-10 मिनिटाची भेट होत राहते. असं बसून बोलून असं निवांत असं नाही होत, मग कार्यक्रमच राहतात तेव्हा अशी भेट होते. तर येस, चांगलं भेटलं. आणि आता आम्ही आलेलो आहे जिथे लास्ट टाइम गाडी पार्क केली होती मेन रोडवर, तिथेच आलेलो आहोत. Because ऋषुताईच्या घराकडे पार्किंगचा इश्यू असल्यामुळे ते लोक थोड्याच वेळात आम्हाला इथे घ्यायला येतील आणि मग आम्ही इथून पुढे जाऊ. तर अजूनपर्यंत तर काही डिसाईड नाही झालंय, सगळे डिसाईड करू कुठे जायचंय डिनरला आणि मग सगळे डिनरला जाऊ. तर जियाना बघा पद्धतशीर बॅग लावून आहे.
बॅग नाही काढली आहे तिने आतापर्यंत.
म्हणजे मला ना तिला हळूहळू हळूहळू सवयी लावायच्या सगळ्या गोष्टींच्या, की आता स्वतःची बॅग ती स्वतः कॅरी करेल. त्यात तिचं मी खिचडीचा टिफिन ठेवलेला आहे, बॉटल तिची मी हातात कॅरी करते because वजनी असते म्हणून. तिचं डायपर टाकलंय, तिचं क्रीम टाकलंय, असं मी टाकलंय आणि तिच्या पाठीवरती बॅग दिलेली आहे, हलकी आहे एकदम, जसं की एवढं वेट नाही आहे त्याचं. तर अशाच हळूहळू हळूहळू मला सवयी लावायची आहे, तिला इंडिपेंडेंट करायचं आहे, ती स्वतःचं स्वतः केलं पाहिजे तिने म्हणून. है ना जियाना, स्वतःचं स्वतः करशील ना, डिपेंड नाही राहायचं कोणावरच. नाही नाही राहायचं, मग त्रास होतो नंतर. हो हो, मग स्कूलला जाशील तर आपली बॅग घेऊन येशील ना पाठीवर? हो ना? नाही, हा येशील येशील. हो, मग कोण येणार आहे? आबा येणार आहे म्हणते, बघ किती हुशार आहे आबा.
<laughs>
थोडं आबा तुला घ्यायला येतील, पण आबा तुझी बॅग नाही उचलणार.
बॅग तुलाच उचलावी लागेल.
हा, तुझी बॅग तूच पकडायची, ओके? काय आणि अशा काड्या नाही करायच्या बिलकुल.
चला उतरायचं बाहेर.
हो.
चला तर आम्ही गाडीच्या बाहेर उतरतो आणि त्यांचा वेट करतो. ते आले की आम्ही मग पुढच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू. तर जियाना बाय कर त्यांना, बाय कर.
बाय बाय बाय. असं कर, असं कर, असं कर, असं कर तिला.
तर आता मम्मी पप्पा इथे आलेले आहे, सोबत विहिका.
तुला फायदा कशी आली? हिला मागून घेऊन आली.
हो.
हा का मग?
म्हटलं चला नेमने उद्या ये ना, ये ना.
वाव, पाठवलं ना परत, बघितलं ना तू?
कोण आलं?
काय होतं त्याच्यात, काय होतं का?
दुखत होतं त्याच्यात.
हो.
अरे नाही, हात पाय होते त्याचे.
जिया ना.
जियाना डोंट.
नाही नाही, होते त्याच्या. त्या बॅगमध्ये बघशील एकदा, ओके? खूप छान,
आता जुना स्टॉक सगळा कॅन्सल, आता न्यू स्टॉक हा भरणार आहे सगळं.
छान दिसत आहे मग,
मस्त दिसतंय. हो,
हा हा ना, माझ्या पोरांनी म्हटलं छान दिसतं.
छान दिसत. <laughs>
पण ना जुने कपडे पप्पा म्हणतात की मॉलमध्ये विकायचे.
इकडे तोच सीन आहे पप्पा. भरपूर अलमारी, ते एवढे कपडे.
तरी मी रोज त्यांना म्हणते कपडेच नाही आले यार,
नाही पण कपडे चांगले पाहिजे, कपडे
फक्त
मग काय ग, बघ बघ, म्हणजे
शिवाय नाही चांगलं वाटत.
अलमारीमध्ये फक्त माझ्यासाठी फक्त 2 ड्रॉवर आहे, बाकी सगळं
मी त्या कपड्यांमध्ये ना कम्फर्टेबल नाही राहत आता असं.
नो, कपडे खूप घ्यायचा गुण मम्मीकडनं आलाय हा ना का मम्मी?
दीपालीच आहे.
नाही, मी आता ह्या 2-3 वर्षात जास्त घेत आहे कपडे.
स्वस्त घ्या. नाही, मम्मीचं असं आहे की स्वस्त घ्या आणि घाला, छान छान घाला.
छान छान घाला.
वेगळे वेगळे.
मला ना कपडे चांगले पाहिजे दोन अंगावर आणि खा प्यायचं व्यवस्थित पाहिजे, बाकीचं काहीच नाही.
हो, व्यवस्थित आहे. बरोबर. हा बेटा,
तुम्ही फिरायला नाही नेलं तरी चालेल,
चालेल. हो
काही गिफ्ट नाही घेऊन दिलं तरी चालेल, पण खायला चांगलं आणि घालायला चांगलं.
चालेल, तेच तर. चल चलो.
चला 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 चला
चल दीपाली मागे बसू आपण.
चला चला.
नाही बाप्पा बसा तुम्ही कम्फर्टेबल.
बसतो मी पण.
हाय.
आम्ही मागं बसतो ना, तुम्ही बसा.
नाही बसा ताई, ताई ताई, कंटिन्यू कंटिन्यू.
अगं ते दीपाली, आम्ही मागे जातो.
नाही आम्ही बसतो, मी पटकन फ्लेक्झिबल आहे आम्ही खूप.
बरं, आम्हाला बसायला वेळ लागतो का?
एक मिनिट थांब जियाना.
हा हा, बस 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 बस.
ए तिला बसू दे पटकन, रस्ते घे तिला.
ये जियाना.
शी.
काय झालं जियाना?
ये ना मागे बस ना. ओ पप्पा, एसी सुरू आहे ना ओ पप्पा?
घुमाला तरफलेलो.
हो ना. हा तुम्हीच घ्या, आम्हाला नको.
नाही बाप्पा बरं बरं वाटत.
दहीपुरी खाता का कोणी?
नाही
छोटी वाली.
का?
तिकडेच गेलो तो बेसायलाच नाही का ते
हे इझी जाते ना
हा हा
काय रेमंडचं, रेमंड, हा
हा, रेमंडचं शॉप.
रेमंड रेमंड.
तिथे गेलो होतो.
मला वाटलं इतवारीलाच गेले तुम्ही.
नाही नाही, तिकडे जर पप्पा झोपूनच गेले ना, तिकडे जर
आजीकडे जाते, इथे बसा.
हा
गेलो असतो तर पप्पाचे कपडे घेणं झाले असते.
हा
आम्ही फक्त बाबासाठी ड्रेस.
हा हा.
हा
ये बेटा बस.
हे घे
बाबा
हे बघ
हे असेल उसळ.
ते नाही,
बस मम्मी, कपडे पाशी.
चिकन चिकन आहे का ग व्यू?
ते
ते काय आहे ग?
सोयाबीन सोयाबीन सोयाबीन.
बघू, मला टेस्ट करू दे.
हा, घे.
कपडा नको पाडू रुई का यार, कशाला दिलं तिला खायला?
स्मेल ना खाते तू?
मी चारून देऊ का मम्मी? चारून देते ना.
हो
हे घे.
मम्मा तिला पकडून का चालू.
मग ड्रेस फक्त.
दे दे, मी चारून देते.
जिरा वगैरे टाकलेलं आहे, जिऱ्याचं पावडर.
अच्छा ओके, ही न्यू रेसिपी आहे माझ्यासाठी, मी नाही दिली याच्या आधी.
हे
तिला विकायला तर खूपच आवडते.
हा ना, सोयाबीनचे चंक्स.
व्हेज चिकन
Veg chicken. कुठे चाललो आपण?
बघ ना तिकडे
हो ग, विका विका म्हणत होती मला.
मॉलमध्ये. Orange orange orange, जिजू पण ऑरेंज आहे.
orange. आपलं सगळ्यांचं असं नेहमीच सेम होते पण कपडे. ताई आता मेंबर वाढलो आपण, आता मग तिघ चारच जण नाही राहिलो ना, चारचे दोन हे, आता हे दोन. काय आजी
छान. ऐक ना, ऐक ना, टुटू कार एक खाली आणि एक वर.
टुटू का रे ग बडी मम्मा.
हा टुटू कार दोघींना तेच आहे, दोघींना हेच आवडतं.
मॉल मॉल.
आपल्यावरच गेलाय.
हो अरे बापरे, खूप गर्दी आहे आज.
आज सॅटर्डे आहे ना ग.
हो पण प्रणव पप्पांचा झाला गेम. तुला नाही कळलं? तिच्या लक्षात नाही आलं ना?
चला तर मी काय गेलेली आहे टाइम झोन प्ले झोन मध्ये, पण जियानाला ती सवय मला नाही वाटत योग्य आहे, म्हणून मी ती लावत नाही. कारण आम्ही कधी पण मॉलमध्ये येऊ शॉपिंगला तर ती हेच म्हणेल की मला तिथे खेळायला घेऊन चल. मी त्याच्या कम्प्लिटली विरोधात आहे. सो मी कोणत्या पॅरेंट्सला ब्लेम नाही करत याच्यामध्ये, प्रत्येकाची चॉईस आहे. पण माझी चॉईस ही आहे की मला जियानाला ते वर्ल्ड नाही दाखवायचं आहे.
नाही घेऊन जायचं.
ती बाहेरचे गेम सगळे खेळू शकते, बट हे नाही. नो.
चल
चल आपण कशी वर दीपालीला दिसली आहे मम्मी कुठेतरी, तर तीच मम्मी आहे की नाही माहिती नाही.
बरोबर आहे. तर जाऊ आपण उगाच, कारण की लिफ्ट मध्ये हे होऊन जाईल.
झालं? हा, नाही नाही नाही, चल ना वर.
झालं त्यांचं. चल बाळा, मग इथनंच जाऊ ना. इथनं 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 ना.
हेच पकडावं. Ziana, this side,
Come here.
this side.
काय बघायचं?
तर हिला इथे देता एस्कलेटर ट्रेनिंग. उद्या जाऊन एकटी जाईल कुठे तर. Very good.
No.
चढायचं नाही बेटा, उभं राहायचं. मम्मीच होती ना ती?
हो, हे हे इकडे
केसांवरून ओळखलं मी.
इथेच तर होतं ते.
जियानाने दिलाय गिफ्ट, हे टाकायचं आहे आता डस्टबिन मध्ये.
चला चला, उतरा आता. हे आलं हे.
तर आम्ही पोचलेलो आहे आता कसबा हिल्स.
कार कार.
खूप लांब आलो.
केलं यांनी भरपूर
हा, छान वाटत आहे ना.
छान केलं.
जियाना, जियाना इकडे, जियाना, जियाना, मम्मी इकडे. जेवण नाही करू देणार. चल बेटा.
आपली बॅग
हो, जियाना, जियाना काम. चल आपण तिकडे जाऊ. चल चल.
पुढे
काय ग?
खाऊन बघ फक्त, खाऊन बघ तुझ्या हातानं. ते मुलगा किती लाटताय. चालली घेऊन आपली बॅग.
येस सर, आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण खरंच खूप छान होतं. गर्दी खूप जास्त आहे. आता 11:30 झालेले आहे तरी एकसारखं गर्दी गर्दी आहे तिथे. तर
माझं फेवरेट रेस्टॉरंट आहे आणि क्राऊड पण खूप सुंदर होता, त्यासोबत लाईव्ह म्युझिक, तर मजा अगदी वेगळीच होती.
येस. आणि आज सॅटर्डे असं वाटलं की
हां, आज विकेंड म्हणजे असं एक चांगल्या प्लेसवर जाऊन आउट केला तर असं वाटतं की विकेंड आपला सक्सेसफुल झाला.
हां.
तर येस, सॅटर्डे झाला म्हणजे संडे पण बेस्ट.
अभि ओल्ड वाटतं रे.
बाबा खूपच मोठे आहेत.
थोडा वेळ बोलायचं नाही आता.
आणलंय का? नाही ना?
पण ते एक निघालेला आहे. हा, बार निघालेला आहे.
देते देते, थांब.
जातोय का आतमध्ये?
ठीक आहे.